नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं यूट्यूब चॅनल ज्याचं नाव आहे Mohit motivated exam channel. आज आपण बघणार आहोत पहिलीपासूनचं इंग्रजीसह हिंदीचीही सक्ती. राष्ट्रीय शिक्षण धोरणाची राज्यात यंदापासून टप्प्याटप्प्याने अंमलबजावणी. मुंबई. राष्ट्रीय शिक्षण धोरणाची राज्यात शैक्षणिक वर्ष 2025 ते 26पासूनच म्हणजेच यंदापासून अंमलबजावणी सुरू करण्याचा निर्णय घेण्यात आला असून या नव्या धोरणानुसार आता पहिलीपासूनच मराठी, इंग्रजीबरोबरच हिंदी भाषाचाही सक्तीची करण्यात आली आहे. नव्या शैक्षणिक धोरणानुसार शालेय अभ्यासक्रमात भाषा संवर्धनाला विशेष महत्त्व देण्यात आले असून इयत्ता पहिली ते पाचवीमध्ये मराठी, इंग्रजी आणि हिंदी या तीन भाषा सक्तीच्या असतील. अभ्यासक्रम आराखड्यांना राज्यस्तरीय समितीची मान्यता. बालवाटिका 1, 2 आणि 3 राबविण्याबाबत महिला व बालकल्याण विभागाच्या सहमतीने स्वतंत्र निर्णय जारी करण्यात येणार आहे. राज्य शासनाच्या मान्यतेनुसार NCERTने तयार केलेल्या पाठ्यपुस्तकांचा आवश्यक बदलांचा उपयोग केला जाणार असून यात बालभारती व राज्य शैक्षणिक संशोधन प्रशिक्षण परिषदेची महत्त्वपूर्ण भूमिका असणार आहे. तर राष्ट्रीय शिक्षण धोरणाची अंमलबजावणी कशी होणार ते बघूया. अशी होणार अंमलबजावणी: 2025-26 इयत्ता पहिली, 2026-27 इयत्ता दुसरी, तिसरी, चौथी आणि सहावी, 2027 ते 2028 इयत्ता पाचवी, सातवी, नववी आणि 11वी, 2028-29 इयत्ता आठवी, दहावी आणि 12वी. नव्या राष्ट्रीय शैक्षणिक धोरणानुसार यापुढे प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक स्तरांऐवजी पायाभूत स्तर, पूर्वतयारी स्तर, पूर्व माध्यमिक स्तर आणि माध्यमिक हे शब्द वापरण्यात येणार आहे. पारंपरिक 10-2-3 ऐवजी 5+3+3+4 रचना. पायाभूत स्तर वय 3 ते 8 वर्ष, बालवाटिका 1, 2, 3 तसेच इयत्ता पहिली व दुसरी. पूर्वतयारी स्तरामध्ये आठवी वय वर्ष 8 ते 11 वर्ष, इयत्ता तिसरी, चौथी आणि पाचवी. पूर्व माध्यमिक स्तरावर वय 11 ते 14, इयत्ता सहावी, सातवी व आठवी. माध्यमिक स्तरामध्ये वय 14 ते 18, इयत्ता नववी ते 12वी. नव्या संशोधनानुसार 10-2-3, 10+2+3 ऐवजी आता 5+3+3+4 असा शैक्षणिक आकृतिबंध तयार करण्यात आला आहे. तर ही होती पहिलीपासून इंग्रजीसह हिंदीत सक्ती. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.